कोथिंबीरला योग्य दर न मिळाल्याने Nanded जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने 2 एकर कोथिंबीरीच्या शेतात जनावरे चरायला सोडली. मुदखेड तालुक्यातील निवघा येथील Shetkari प्रभाकर गोविंद उलवाड यांनी शेतामध्ये कोथिंबीरीची लागवड केली आहे. मात्र कोथिंबीरला सध्या बाजारपेठेत योग्य भाव मिळत नसल्याने लागवड खर्च देखील निघत नसल्याने या शेतकऱ्याने 1.5 एकर क्षेत्रातील कोथिंबीर पिकात आपली पाळीव जनावरे चरायला सोडली आहेत. प्रभाकर उलवाड यांना कोथिंबीर लागवडीसाठी प्रति एकर 40,000 रुपये खर्च आला आहे. मात्र आता हाताशी आलेल्या कोथिंबीरला बाजारपेठेत भाव मिळत नसल्याने त्यांनी आपल्या गाई म्हशी शेतात चरायला सोडली आहेत. कोथिंबीरला योग्य भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी.
बाजारात भाव नाही, कुठंच भाव नाही. आता कोणी विचारायच तयार नाही ना. बाजारामध्ये गेलं तरी कोणी भाराही घेणं आले 5 रुपयाला. पीक म्हणून सनी घेतलं मी, याच्यात काही चार पैसे उरतील म्हणून. मोठं पीक घेतलं तरी त्याच्यातही तशीच नुकसान व्हायली. गेल्या वर्षी केळीची तशीच नुकसान झालेली आहे. तर परेशानीत हो मी. याला आता काय करावं, आता ढोरं चारवायचे आणि वकरून टाकून सोडून द्यायचं. आमच्या पिकाला हमी भाव द्यावे अशी विनंती करतो.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.